हाय गाईज, हे बघा आता माझी अंघोळ झाली आहे आणि मी मस्तपैकी पूजा पण केली आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, मस्तपैकी माझी पूजा पण आता फिनिश झाली आहे आणि मला आता स्वयंपाक पण करायचा आहे. हे बघा माझं सर्व काम पडलेलं आहे, पटापट मला स्वयंपाक करून मोकळं व्हायचं आहे. हे बघा माझी पिल्ली लगेच झोपेत झोपली आहे. आणि हे बघा सकाळी सकाळी आंघोळ करून कोणी पिक्चर बघतं का? बघा कसे एअरबड लावून पिक्चर बघताय.
पिक्चर नाही बघत आहे मी, पिक्चर नाही बघत,
बघा सकाळी सकाळी मंदिरात जायचं,
पिक्चर बघत नाहीये मी.
मग काय बघताय?
हे बघ,
हे हे बघा मित्रांनो, कसं रील वगैरे काही पण बघत असावा. लगेच पिल्लू झोपत नाही ते लगेच मोका पाहिजे आम्हाला, लगेच एअरबड कानामध्ये.
जायचंय आता बाहेर आता.
पटापट स्वयंपाक करून घेते, पटापट आवरून घेते आणि मग आम्हाला बाहेर पण जायचंय थोडी शॉपिंग करायला.
अगं काय चालू आहे?
मी का स्वयंपाक बनवते ना, तुम्हाला दिसत नाही का?
आई काय, आई हे काय बनवलं? मी नाही खाणार बरं. हे काय असं?
ते का ती माझी घोळवणी ना हो.
मला भूक लागली, मग मी काय खाणार आहे?
तुम्हाला दुसरं बनवून देते ना काही पण, तुम्हाला जे आवडून ते बनवून देते. पराठे बनवून देते तुम्हाला.
पराठे, चीज पराठा.
हम्म, चीज पराठा. हम्म.
मला भूक लागली आता, किती वेळ लागला अजून?
हे मला असंच थोडं अजून पंधरा मिनिटं
काय हे? अरे काय याच्यात दूध?
हे असंच बनावं लागतं. तुम्ही खाल्लेलं नाही का याच्या अगोदर?
हे नाही नाही, मी नाही खाल्लेले रे बाबा, मला पाहून पण आवडत नाहीये ते.
मग खाल्लं खाल्लं असेल,
काय आहे ते बघा मित्रांनो, काय आहे?
खाल्लं असेल.
नाही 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 नाही. अरे
मग मी कशी खात असेल बरं? एवढं हे होतंय तुम्हाला तो.
तुला आवडतं म्हणून खाते तू, तुला आवडतं म्हणून खाते तू.
मी मला आवडतं म्हणून नाही, मला बाळासाठी खावं लागतं ना हो तेच.
बाबा माझा पराठा कुठे आहे?
तुमचा पराठा अजून नंतर, माझं झाल्याच्या नंतर
बरं लवकर कर, मला भूक लागली आहे. बघा मित्रांनो, भूक लागली आहे, पण अजून माझं माझा पराठा रेडी नाहीये.
<laughs> बनवते ना, तुम्हाला काही दम बी राहत नाही थोडा.
बरं मी तोपर्यंत मी तोपर्यंत थोडा रेस्ट करतो मग.
माझं तर होऊन जाऊ दे एकदा.
हा
हा तो मग एकदा एअरफोन घालून घ्या, एकदा एखादी रील बघून घ्या, पिक्चर बघून घ्या.
अगं ते माझ्या कामाचा व्हिडिओ बघत होतो मी, मी कामाचा व्हिडिओ बघत होतो ग.
जा जा, बाळ झोपलेले ना तोपर्यंत जा जा. हो ना, काल दाखवलंय मी त्यांना काय बघत होते म्हणून.
अरे खरंच. हे
फायनली आता माझा स्वयंपाक झाला आहे आणि यांचे पराठे राहिले तर आपण यांना आवाज देऊ, कारण त्यांना गरम गरमच खायला आवडते. मी त्यांना आवाज देते आता.
तेरा तो गेम बजाना.
चलो <laughs> झाला ना,
कुठे भूक लागली?
पराठे खायचे ना तुम्हाला गरम गरम?
झाले का पराठे?
हो झाले ना, करते आता.
चला चला.
चला चला लवकर. काढले का ते हेअरबड? काढले का अगोदर ते दाखवा मला.
नाही
कान दाखवा तुमचे. <laughs> काढले ना? चला मग आता.
तर हे बघा मित्रांनो, आता मी त्यांचे पराठे करून देणार आणि पटापट आम्ही खाणार आणि आम्हाला बाहेर पण जायचं आहे थोडं शॉपिंग करायला पिल्लूची. तर मी पटापट पराठे बनवून घेते आणि आम्ही जेवून घेतो आणि रेडी होतो फास्ट.
फक्त मला उठवून आणलं तू आहे ना, अजून पराठा तयारच झाला नव्हता. हे बघा मित्रांनो,
ओ, तुम्हाला गरम गरम खायचा असतो ना.
पराठा आता तयार होतोय. हा आहे चीज पराठा. संचितने आज हा टिफिनसाठी नेलाय आणि मी पण खाऊन बघितला होता संचितचा, तर मला पण आवडला होता. त्यामुळे मी पण आज चीज पराठाच माझ्यासाठी बनवायचा सांगितला होता. हा, तुम्हाला जर चीज पराठा बघून खावासा वाटत असेल तर याची रेसिपीचा व्हिडिओ नक्की बनवू, कमेंटमध्ये सांगा. आता मी पराठा खाणार आहे आणि त्याच्यासोबत मस्तपैकी सॉस आणि शेजवान चटणी. वाव, खूप छान लागतो. तर मी घेतो पराठ्याची टेस्ट. Bye bye.